नमस्कार मित्रांनो, यूट्यूबमध्ये तुमचं स्वागत सर्वांचं. आता आपण आलेलो आहे आपल्या कपाशीच्या शेतामध्ये. थोडी आपल्याला तुम्हाला माहिती दाखवतो मी, याची माहिती पूर्ण ऐका, ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी दाखवायचं आम्ही काम करतो. लाईक करा, नवीन व्हिडिओ बघत असेल त्यांना म्हणा सबस्क्राईब करा. तर आता आपल्या कपाशीला बोंड लागलेले आहे आणि थ्रिप्स लागलेले आहे. थ्रिप्ससाठी आपण फवारणी करासाठी आलेले आहे. हे पाठीमागे दिसते का हे माणसं, हे हे पहा, हे हे फवारणी करायला आलेले आहे आपले. तर चला तुम्हाला बोंड दाखवतो आणि थ्रिप्स दाखवतो. चला व्हिडिओकडे वळूया आपण. हे पहा मित्रांनो, असे बोंड लागलेले. हे पहा, हे असे बोंड आहे. हे पहा कसे लागलेले माल, माल म्हणजे माल लागलेला आहे. आणि थ्रिप्स असं लागलेलं आहे. हे पहा, पानं असे हे झालेले आहे. हे अशा प्रकारचे थ्रिप्स असतं. पहा कसे जरगट पानं झालेले आहे आपले. हे असे थ्रिप्स होतं. थ्रिप्समुळं हे अशी भाजून जाते पहा, काही असे पानं होते.
अरे हे इथून युट्यूब.
हे अशा प्रकारचं औषध आणलेलं आहे आपण. सिपणी चालू आहे आपली. थोडं थ्रिप्स लागल्यामुळे आपण फवारणी करणं चालू आहे आपली. अशा प्रकारची हे पहा आपली कपाशी. हे इकडून आपली कपाशी बंदी आज फवारायची, त्याच्यामुळे आपण हे पहा हंडा डब्बा भरून आणलेला आहे. आपले माणसं.